महापालिकेच्या स्थापनेपासून मिरजेचे कारभारी miraj पॅटर्न राबवतात. मात्र या निवडणुकीत miraj पॅटर्नमध्ये अंडरस्टँडिंग न झाल्याने माजी महापौर व विद्यमान गटनेते किशोर जामदार, विवेक कांबळे व इद्रिस नायकवडी यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला आहे. तर दुसरीकडे किशोर जामदार यांचे पुत्र करण जामदार आणि इद्रिस नायकवडी यांचे पुत्र अतहर नायकवडी विजयी झाले. हे दोन माजी महापौर पराभूत झाले तरी त्यांचे पुत्र सभागृहात सभागृहात असणार आहेत. मात्र विवेक कांबळे यांचा धक्कादायक पराभव झाला. या निवडणुकीमध्ये अनेक दिग्गज नेत्यांना जनतेने घरचा रस्ता दाखवला आहे. त्यात गटनेते किशोर जामदार, स्थायी समिती सभापती बसवेश्वर सातपुते, माजी महापौर विवेक कांबळे, स्थायीचे माजी सभापती राजेश नाईक, महिला बालकल्याण सभापती पुष्पलता पाटील, माजी महापौर इद्रिस नायकवडी, नगरसेवक धनपाल खोत, जुबेर चौधरी, अनिल भाऊ कुलकर्णी, अल्लाउद्दीन काझी, धोंडूबाई कलगुडगी, स्नेहा औंधकर, माधुरी कलगुडगी, दिलीप पाटील, शिवराज बोळाज, बाळासाहेब गोंधळे, अश्विनी खंडागळे, पद्मिनी जाधव, राजू गवळी, मृणाल पाटील, कांचन भंडारे, युवराज गायकवाड यांचा समावेश आहे. तर पुन्हा नगरसेवक झालेल्यांमध्ये महापौर हरुण शिकलगार, उपमहापौर विजय घाडगे, विरोधी पक्षनेते शेठजी मोहिते, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, स्थायीच्या माजी सभापती संगीता हारगे, कांचन कांबळे, मागासवर्गीय समितीच्या सभापती स्नेहल सावंत, माजी सभापती संतोष पाटील, दिग्विजय सूर्यवंशी, रोहिणी पाटील, संजय मेंढे, मनगू सरगर, उमेश पाटील, बबिता मेंढे, अतहर नायकवडी, विष्णू माने, मालन हुलवान, शिवाजी दुर्वे, शांता जाधव, निरंजन आवटी, संगीता खोत, जगन्नाथ ठोकळे, अनारकली कुरणे, धीरज सूर्यवंशी, युवराज बावडेकर, महेंद्र सावंत, गजानन मगदुम यांचा समावेश आहे.